नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला प्रश्न होणार, गुरुग्राम विद्यापीठात पारंपरिक ज्ञानाचा संवाद आणि प्रसार या विषयावरील आंतरराष्ट्रीय परिषदेचे मुख्य केंद्र काय होते? तर याचं उत्तर होणार आधुनिक विज्ञानासह पारंपरिक ज्ञानाचे एकत्रीकरण. पुढील प्रश्न, नवी दिल्ली येथे त्रेचाळीसव्या भारत आंतरराष्ट्रीय व्यापार मेळ्याचे उद्घाटन कोणी केले? तर याचं उत्तर होणार केंद्रीय मंत्री पियुष गोयल. पुढील प्रश्न, त्रेचाळीसव्या भारत आंतरराष्ट्रीय व्यापार मेळ्याची थीम काय आहे? तर याचं उत्तर होणार विकसित भारत ॲट the rate दोन हजार सत्तेचाळीस. पुढील प्रश्न, भारत आंतरराष्ट्रीय व्यापार मेळा आयोजित करण्यासाठी कोणती संस्था जबाबदार आहे? तर याचं उत्तर होणार India Trade Promotion Organisation I T P O. पुढील प्रश्न, दोन हजार चोवीसमध्ये भारत आंतरराष्ट्रीय व्यापार मेळा किती काळ चालेल? तर याचं उत्तर होणार चौदा नोव्हेंबर ते सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. पुढील प्रश्न, केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनी I T P ओबाबत काय योजना जाहीर केल्या? तर याचं उत्तर होणार जागतिक दर्जाची एम I C agency म्हणून I T P Ocha विस्तार करणे. पुढील प्रश्न, घोषणेनुसार कोणत्या शहरांमध्ये एम I C E सुविधांचा विस्तार केला जाईल? तर याचं उत्तर होणार बंगलोर, मुंबई आणि चेन्नई. पुढील प्रश्न, सुखना वन्यजीव अभयारण्याभोवती अधिसूचित इको सेन्सिटिव्ह झोन कोणता आहे? तर याचं उत्तर होणार एक किमी ते दोन पॉईंट शून्य पस्तीस किमी. पुढील प्रश्न, सुखना तलाव कधी निर्माण झाला? तर याचं उत्तर होणार एकोणवीसशे अठ्ठावन्न. पुढील प्रश्न, सुखना तलावाच्या निर्मितीशी कोणत्या नदीचा संबंध आहे? तर याचं उत्तर होणार सुखना चो. पुढील प्रश्न, सुखना सरोवराने किती क्षेत्र व्यापले आहे? तर याचं उत्तर होणार तीन चौरस किमी. पुढील प्रश्न, कोणत्या संस्थेने सरोवराला राष्ट्रीय वेटलँड म्हणून मान्यता दिली आहे? तर याचं उत्तर होणार राष्ट्रीय वेटलँड. पुढील प्रश्न, हिवाळ्यात सुखना वन्यजीव अभयारण्यात कोणत्या पक्ष्यांच्या प्रजाती आकर्षित होतात? तर याचं उत्तर होणार सायबेरियन बदके. पुढील प्रश्न, नवीन रामगुलाम यांच्या युतीने निवडणुकीत राष्ट्रीय विधानसभेच्या किती जागा जिंकल्या? तर याचं उत्तर होणार साठ. पुढील प्रश्न, रामगुलामाच्या अलायन्स do changement युतीला किती टक्के मते मिळाली? तर याचं उत्तर होणार बासष्ट पॉईंट सहा टक्के. पुढील प्रश्न, नवीन रामगुलाम यांनी दोन हजार सहामध्ये कोणत्या प्रमुख सुधारणा सुरू केल्या? तर याचं उत्तर होणार नोकरशाही कमी करणे आणि अर्थव्यवस्थेत विविधता आणणे. पुढील प्रश्न, बुकर पुरस्कार कोठे दिला जातो? तर याचं उत्तर होणार यू के आणि आयर्लंड.
पुढील प्रश्न, बुकर पारितोषिक विजेत्याला किती रक्कम मिळते? तर याचं उत्तर होणार पन्नास हजार पाऊंड स्टार्लिंग. पुढील प्रश्न, दोन हजार चोवीसचा बुकर पारितोषिक जिंकलेल्या समंथा हार्वेच्या कादंबरीचे नाव काय आहे? तर याचं उत्तर होणार कक्षीय. पुढील प्रश्न, बुकर प्राईज फाउंडेशनची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर याचं उत्तर होणार दोन हजार दोन. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.